पी एम सन्मान निधीचा विसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विस्तारित तर बुलडाणा इथं झालेल्या स्थानिक का कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव झाले सहभागी पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वितरित झाला त्यानिमित्त बुलडाणा येथील कृषी सेवा केंद्र इथं घेण्यात आलेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सहभागी झाले होते त्यांनी शेतकऱ्यांसमवेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वाराणसी येथून सुरू भाषण ऐकलं त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण केली यावेळी मार्गदर्शन करताना ते म्हणाले की शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे व अन्नदात्याला मदत व्हावी या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान सन्मान योजना या आर्थिक ही आर्थिक योजना नाही तर देशातील अन्नदात्याच्या कष्टाचा हा सन्मान केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले पीएम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गरजेच्या वेळी आर्थिक मदत होते शेतीसाठी लागणाऱ्या बियाण्यांसाठी या रकमेचा उपयोग होतो शेतकऱ्यांसाठी आनंददायी योजना असल्याचंही त्यांनी सांगितले याशिवाय केंद्र सरकारच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवते त्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना घेऊन आपली आर्थिक उन्नती करावी असं आवाहन त्यांनी यावेळी केले या कार्यक्रमाला शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते साहेब आज अतिशय सुंदर कार्यक्रम हे बघा आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आमच्या सर्व खासदारांना मंत्र्यांना सुद्धा विशेष आदेश दिले होते की आपापल्या विभागामध्ये हा एक शेतकऱ्यांचा एक कार्यक्रम तुम्ही आयोजित करा आणि पीएम किसान निधीचा जो विसावा हप्ता आहे हा आपण त्याच्यातून वितरित करणार आहे याची माहिती सुद्धा लोकांना द्या आज या निमित्तानं पंतप्रधानांनी वाराणसीमधून आपल्या देशामधल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार पाचशे कोटी रुपयाचं आज त्यांनी ऑनलाईन वितरण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि विशेष म्हणजे आपल्या बुलढाणा जिल्ह्यांचे मधले त्यामध्ये जवळपास साडेतीन कोटी शेतकरी त्या ठिकाणी आहेत आणि नी, निश्चितच एक शेतकऱ्यांचा सन्मान म्हणून हा कार्यक्रम तुम्ही सर्व लोकप्रतिनिधी जा शेतकऱ्यांना संबोधित करा त्यांच्या काही अडचणी असतील त्या ऐकून घ्या अशा प्रकारचे आयोजन करायचं आलं होतं म्हणून आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आज शिकापाचा वर्धापन दिन आहे आणि त्या दिनाच्या निमित्ताने महाविकास आघाडीची अनेक नेते मंचावर दिसले सोबतच संजय